नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रवक्ते संतोष पाटील यांच्या कुलूप ठोकण्याच्या इशारामुळे चिंतामण नगरचा रेल्वे ब्रिज वाहतुकीसाठी केला खुला. गेल्या एक वर्षापासून चिंतामण नगरचा रेल्वे ब्रिज कामाची मुदत संपून सुद्धा तो वाहतुकीसाठी खुला केला नव्हता. म्हणून मागील एक महिन्याखाली प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी सांगलीच्या रेल्वे स्टेशनच्या मास्तरच्या खोलीला कुलूप ठोकण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे दिल्लीपासून ते सांगलीपर्यंत रेल्वेची उड्डाण यंत्रणा खडबडून जागी झाली होती. याची धास्ती घेऊन ठेकेदारानं दिलेल्या एक तारखेच्या इशाऱ्याच्या आत रेल्वे ब्रिज वाहतुकीसाठी खुला केल्यामुळे रेल्वे ब्रिजच्या पुलावर जाऊन त्या ठिकाणी साखर पेढे व गुलाल लावून प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी आनंद साजरा केला. यावेळेला माननीय प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की मिरज लोहमार्ग पोलीस, पुणे लोहमार्ग पोलीस, सांगली पोलीस अधीक्षक कार्यालय आणि केंद्रीय रेल्वे मंत्री सचिव यांच्याबरोबर झालेल्या बैठकीमध्ये हा रेल्वे ब्रिज एक तारखेपर्यंत सांगलीकरांच्या सेवेसाठी वाहतुकीसाठी खुला केला जाईल असं सांगितले होते. म्हणून मी सांगलीच्या रेल्वे स्टेशन मास्तरच्या खोलीला कुलूप ठोकण्याचा दिलेल्या इशाराची धास्ती घेऊन काल तीस नोव्हेंबरच्या दिवसापासून एकेरी रेल्वे ब्रिज वाहतुकीसाठी खुला केल्यामुळे सर्व सांगलीकरांना आणि विशेष करून माधवनगरच्या व्यापाऱ्यांनी आनंद व्यक्त केला. यावेळेला ज्ञानेश्वर केंगार, सुप्रीत पुजारी, मारुती आयवळे, सुनील कोरे, नितीन कोरे, खुतबुद्दीन मुजावर, एम के कोळेकर, प्रथमेश शेटे, अजय झेंडे, सुनील पुजारी, भगवान वालीकर, विनायक केंगार, यशवंत मगदुम, धनंजय खाडीलकर, रावसाहेब कोळी व अनेक कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित राहून सर्वांनी माननीय संतोष पाटील यांच्या नावाच्या विजयाच्या घोषणा दिल्या.
मागच्या महिन्यामध्ये रेल्वे प्रशासनाला आम्ही एक इशारा दिलता की या माधवनगर रोडमधील चिंतामण नगरचा ब्रिज जर तीस नोव्हेंबरपर्यंत चालू नाही झाला तर एक ऑक्टोबरला सांगलीतील रेल्वे स्टेशनच्या रेल्वे मास्टरच्या रूमला कुलूप लावण्यात येईल असा इशारा दिलता. यानंतर सांगलीतील पोलीस अधीक्षक किंवा सांगली शहरचे पोलीस, मिरज लोहमार्गाचे पोलीस, पुण्याचे लोहमार्गाचे पोलीस व प्रशासनाच्या अभियंता अधिकारी जे रेल्वेचे व ठेकेदार यांनी एकत्र येऊन मिटिंग घेतली आणि त्यामध्ये सांगितले की आम्ही तीस नोव्हेंबरपर्यंत हा रस्ता लोकांसाठी खुला करू, परंतु तुम्ही हे आंदोलन करू नका. मला रेल्वे मंत्रालय दिल्लीमधून एका सचिवाचा फोन आला आणि त्यांनी सांगितले की जर तुम्ही रेल्वेला रेल्वे मास्टरच्या पोलीस पोलीस रेल्वे मास्टरच्या रूमला जर कुलूप लावला तर अर्धा राज्यातील रेल्वे विस्कळीत होतील, तुम्ही हे आंदोलन करू नका. म्हणून मग मी त्यांनी सांगितलं की तुम्ही या एक तारखेपर्यंत एक ऑक्टोबरपर्यंत जर तुम्ही ब्रिज हा खुला केला तर आम्ही हे आंदोलन मागे घेतो. म्हणून आज एक ऑक्टोबरला किंवा कालच ह्या प्रशासनाने आमची दस्ती घेऊन या ठिकाणी हा एकेरी मार्ग खुला केलेला आहे. आम्ही या सरकारचं किंवा या पोलीस प्रशासनाचं किंवा या रेल्वे लोहमार्ग आणि अभियंता आणि ठेकेदारांचं आम्ही कौतुक करतो की ह्या सांगलीतील गेले एक वर्षापासून जो हा रेल्वे बंद पडला होता तो आता आमच्या किंवा सांगलीतील वेगवेगळे आंदोलन करून त्यांची धस्ती घेऊन हा लवकर लवकर मार्ग मोकळा केला. त्याबद्दल आम्ही रेल्वे प्रशासन, ठेकेदार आणि पोलिसांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की सांगलीचे जे परिस्थिती होते निर्माण, की जे व्यापारी वर्ग होता माधवनगर, तासगाव या ठिकाणी खूप हालत चालती गेल्या एक वर्षापासून त्यांचं उद्योगधंदे व्यवसाय बंद पडले होते. या रस्त्याच्या कारणामुळे करोडो रुपयाचं नुकसान झालं आणि येणाऱ्या काळामध्ये दिवाळी, दसरा हा सण तोंडावर आहे, याच्यामध्ये अनेक लोकांचे व्यापाऱ्याचे नुकसान होऊ नये म्हणून प्रशासन आम्ही एक इशारा दिला की सांगलीच्या रेल्वे स्टेशनला कुलूप लावण्याचा इशारा दिला, परंतु या इशाऱ्याच्या हा रोड खोलला. म्हणून आज आम्ही या ठिकाणी साखर वाटप, पेय वाटप आणि गुलाल ओतून या ठिकाणी सर्वांना आम्ही अभिनंदनाचा ठराव केलेला आहे. आम्ही या काळामध्ये या रेल्वे ब्रिज, दुसरा रेल्वे ब्रिज आता एकेरी चालू केला आहे. लवकर शासनाला आम्ही विनंती करतो, दुसरा एकेरी दुसरा दुहेरी लवकर लवकर चालू या ठिकाणी करतो आणि आम्ही काम केलं त्याबद्दल शासनाचा विजय असो अशा घोषणा देतो.